महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बाळासाहेब आंबेडकरांचं महत्त्व हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. अनेकांची सत्ता गुल करण्याचं काम आणि बत्ती गुल करण्याचं काम बाळासाहेब आंबेडकर करतात. बाळासाहेब आंबेडकर कायम आपल्या अनेक विधानांनी आणि स्पष्ट थेट बोलण्याने कायम चर्चेमध्ये असतात. सत्तेत नसतानाही सत्तेमध्ये असतात, पॉवरमध्ये नसतानाही ते पॉवरमध्ये असतात. असं एकमेव नेतृत्व म्हणजे महाराष्ट्रातले बाळासाहेब आंबेडकर. बाळासाहेब आंबेडकरांनी आता नुकतंच विधान केलेलं आहे. ते विधान नेमकं काय केलेलं आहे आणि या विधानावरून महाराष्ट्रात काय चर्चा सुरू आहे पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बाळासाहेब आंबेडकर हे वंचित बहुजन आघाडीचे नेते आहेत, अध्यक्ष आहेत. बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशभरामध्ये आंबेडकरवादी राजकारण हे खऱ्या अर्थानं नव्यानं उभं राहताना आपण पाहतोय. वंचितांचं राजकारण नव्यानं उभं राहताना आपण पाहतोय, परंतु त्यांच्या या राजकारणाला यश मिळत नाही. आणि म्हणून आपण पाहतो लोकसभा असेल किंवा विधानसभा असेल या दोन्ही निवडणुकीमध्ये त्यांच्या पक्षाला पूर्णतः अपयश आलं. आणि मग याच्यातून काही त्यांची विधानं पुढे आलेली आहेत का आणि मग ही विधानं नेमकी कोणती आहेत? पत्रकार त्यांना प्रश्न करतात की शेतकऱ्यांच्या कर्जमाफी होत नाही, नवं सरकारही म्हणते की कर्जमाफी आम्ही करू शकत नाही. अशा प्रश्नावरती पत्रकारांच्या बाळासाहेब आंबेडकर थेट शेतकऱ्यांवरतीच हल्ला करतात. बाळासाहेब आंबेडकरांचं मत आहे की तुम्ही ज्या सरकारला निवडून दिलं त्या सरकारवर आता टीका टिप्पणी करण्यात अर्थ नाही, म्हणून भाजपला सत्तेमध्ये बसवण्याचं काम कोणी केलं असा प्रतिप्रश्न ते पत्रकारांना विचारतात आणि म्हणतात की भाजपला सत्तेत बसवण्याचं काम तुम्ही केलं असेल तर मग आता तुम्हाला कुठल्या महागाईवरती कुठल्याच प्रश्नावरती बोलण्याचा अधिकार नाही, कारण याआधी अनेक सरकार येऊन गेले, प्रत्येक सरकारनं हेच केलं. निवडणुकीच्या काळामध्ये असं म्हणतात की आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ, महागाई महागाई नियंत्रणात आणू, असे आश्वासनं देणाऱ्या कोणत्याच पक्षानं आतापर्यंतच्या कुठल्याच सरकारनं ती आश्वासनं पूर्ण केली नाही. आणि म्हणून बाळासाहेब आंबेडकर म्हणतात की शेतकरी हा मूर्ख आहे, शेतकरीच मुळात मूर्ख आहे असं जेव्हा ते म्हणतात तेव्हा त्याच्यावर त्यांच्यावरती टीका होते. परंतु हे तितकंच सत्य आहे की बाळासाहेब आंबेडकरांनी मांडलेली जी भूमिका आहे ती भूमिका बघत असताना आतापर्यंत तिसरा पर्याय म्हणून कधी महाराष्ट्रामध्ये सत्तेवरती लोकांनी निवडून दिला नाही. वारंवार जातीचं राजकारण करून, जातीय समीकरण तयार करून, धर्माची समीकरणं तयार करून प्रत्येक पक्षाला खरं तर मत देण्याचं काम शेतकऱ्यांनी केलंय हे नाकारता येत नाही.
आणि मग हे शेतकरी कोण आहेत किंवा शेतकऱ्याला जात असते का? मुळामध्ये शेतकरी हा शेतकरी असतो, तो कुठल्याच जाती धर्माचा नसतो. आपण असं जरी म्हणत असलो तरी राजकारण जेव्हा येतं तेव्हा मात्र राजकारणामध्ये सबंध शेतकरी हा शेतकरी न राहता तो प्रत्येक आपापल्या जातीमध्ये स्थिरावतो. आणि म्हणून आपण पाहतोय की बाळासाहेब आंबेडकरांचं हे विधान जे आहे की शेतकरी सर्वात मूर्ख आहेत, कर्जमाफी देतो म्हणाले परंतु सरकारनं कर्जमाफी दिलेली नाही, त्या सरकारला तुम्ही पुन्हा सत्तेमध्ये बसवलेलं आहे, याचा अर्थ तुम्ही मूर्ख आहात, शेतकरी मूर्ख आहे, असं थेट बाळासाहेब आंबेडकरांनी विधान केलेलं आहे. एसटीचं भाडेवाढ देखील झालेली आहे आणि मग एसटीची भाडेवाढ झाल्यानंतरच्या प्रश्नावर देखील बाळासाहेब आंबेडकर म्हणतात की आता ही तर सुरुवात आहे, एप्रिलच्या नंतर तुम्ही पेढे वाटायला सुरुवात करा, पुन्हा तुम्हाला याचे अधिक परिणाम दिसायला लागतील. ज्यांना तुम्ही सत्तेत बसवलं याला मूर्ख शेतकरी जबाबदार आहे, शेतकरी इथे मूर्ख आहेत. आणि म्हणून याच्यावरून एक लक्षात येतं की बाळासाहेब आंबेडकरांनी शेतकऱ्यांना मूर्ख यासाठी म्हटलेलं आहे की त्यांनी सत्तेमध्ये बसवताना किंवा सत्ते सत्ता देत असताना त्यांनी जातीय समीकरणं किंवा त्याच त्या पक्षांना सत्तेमध्ये बसवण्याचं काम केलं. याच्यावरून त्यांची जी काही प्रतिक्रिया आलेली आहे ही खरं तर वंचित बहुजन आघाडीला जे अपयश येत आहे या अपयशातून ती आलेली आहे का? तर स्वाभाविक आहे की एखादी व्यक्ती सर्वसमावेशक राजकारण करायला पाहते, वंचितांचं राजकारण करायला पाहते, आदिवासी, कष्टकरी, दलित, वाडीत, तांड्यावरच्या लोकांना प्रतिनिधित्व मिळावं म्हणून राजकारण करायला जेव्हा पाहते तेव्हा त्यांच्या राजकारणाला यश येत नाही. यातून कुठेतरी भावनिक होऊन ही प्रतिक्रिया येते का? तर अजिबात नाही. तर हे सर्व करून सुद्धा त्या पक्षाला मते मिळत नाहीत किंवा त्या पक्षाला किंवा एकूणच महाराष्ट्रात नाही तर देशात राजकारण करत असताना नवा पर्याय शेतकरी देत नाहीत किंवा सर्वसामान्य देत नाहीत आणि नवा पर्याय न देता त्याच त्या पक्षांना सत्तेमध्ये बसवायचं, याच्यावरून त्यांची ही प्रतिक्रिया आलेली आहे. याला स्वाभाविक आहे की ज्यांनी मते दिले त्यांनी आता त्यांच्या नावाने बोटं मोडू नये, त्यांच्या नावाने शिव्या घालू नयेत, कारण ते त्याला जिम्मेदार आहेत, ते त्याला जबाबदार आहेत असं देखील त्यांना वाटते. एकूणच काय तर बाळासाहेब आंबेडकरांची ही जी काही प्रतिक्रिया आहे ते पुढे असं म्हणतात, निसर्ग नियमाच्या विरोधात तुम्ही वागाल तर तुमच्या पदरात तेच पडणार आहे, तुम्ही जे पेरलेलं आहे शेतात तेच उगवणार आहे, तुम्ही ज्या सत्तेला पेरलेलं आहे, जे राजकारण तुम्ही पेरलेलं आहे, ज्यांना तुम्ही मते देऊन सत्तेमध्ये बसवलेलं आहे, स्वाभाविक आहे निसर्गाचा नियम कुणाला चुकत नाही, निसर्गाच्या विरोधात तुम्ही वागाल तर ते तुम्हाला भोगावेच लागेल असं बाळासाहेब आंबेडकरांनी स्पष्ट आणि थेट शब्दामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती सुनावलेलं आहे. शेतकऱ्याचे प्रश्न महाराष्ट्रामध्ये शरद जोशी असतील, राजू शेट्टी असतील, सदाभाऊ खोत असतील, बच्चू कडू असतील, अशा अनेक शेतकरी नेत्यांनी सर्वसामान्य कुटुंबातून येऊन राजकीय लढा दिलेला आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर त्यांनी भूमिका मांडलेली आहे, तरीही त्यांच्या राजकारणाला म्हणावं तेवढं यश आलेलं नाही. अगदी तसंच बाळासाहेब आंबेडकरांनी देखील शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती, वंचितांच्या प्रश्नांवरती, कष्टकऱ्यांच्या, आदिवासींच्या, दलितांच्या, दीनदुबळ्यांच्या प्रश्नांवरती, वंचित या या सर्व वंचित घटकांवरती त्यांनी राजकारणाची धुरा देण्याचं काम केलेलं होतं किंवा वंचित घटकांना प्रतिनिधित्व मिळावं, शेतकऱ्यांना, कामगारांना, कष्टकऱ्यांना खऱ्या अर्थानं प्रतिनिधित्व मिळावं यासाठी ते कायम धडपडतात. परंतु आजही या नेत्याला ते यश मिळत नाही आणि मग या प्रश्नावरती, शेतकऱ्यांच्या या प्रश्नावरती किंवा कर्जमाफीवरती बाळासाहेब आंबेडकरांची ही प्रतिक्रिया येते. शेतकरी सर्वात मूर्ख आहेत, त्यांनीच या लोकांना सत्तेमध्ये बसवले असं ते म्हणतात. निसर्गाच्या नियमापुढे कोणी जाऊ नये अशी देखील त्यांची भूमिका आहे. एकूणच काय तर शेतकरी सगळ्यात मूर्ख आहे हे विधान बाळासाहेब आंबेडकरांचं राजकारणातून आलेलं नाही, तर ते अभ्यासपूर्ण आलेले विधान आहे, ते भावनिकही विधान नाही, कारण याच्या पाठीमागे सर्व राजकीय पार्श्वभूमी आहे. जातीत राजकीय राजकारण अडकलेलं आहे, जातीत बंदिस्त शेतकरी आहे, जातीच्या बाहेर निघायला तयार नाही. आपल्या जातीतल्या माणसाला मते देण्याचं काम, आपल्या धर्मातल्या माणसाला मते देण्याचं काम ते करतात. किंवा खऱ्या अर्थानं प्रजासत्ताक भारत आणि लोकशाही भारत उभा करण्याची भूमिका ही शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची आणि सर्वसामान्यांची असते. ते उभा करत नाही, ते वारंवार घराणेशाही, जातीय परंपरा जिवंत ठेवतात. यातून ही प्रतिक्रिया बाळासाहेब आंबेडकरांची आलेली असल्याचं दिसून येत आहे. धन्यवाद.